नमस्कार मित्रांनो, B H E L Bharat heavy electricals limited ही जी महारत्न कंपनी आहे त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी आहे आणि ती आपल्याबरोबर शेअर करायची आहे. तुम्हाला माहिती आहे, बी भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड अतिशय महत्त्वाचं काम करते. त्यांचं जर आपण विकिपीडिया पेज पाहिलं तर साधारण पंचवीस हजार करोड त्यांचा टर्नओव्हर होता चोवीस हजार चारशे एकोणतीस करोड दोन हजार चोवीसमध्ये आणि त्यांचे नंबर ऑफ एम्प्लॉईज जवळजवळ तीस हजार दोन हजार डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये होते. तुम्हाला माहिती आहे, बी एच एल ही वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करते. बेसिकली हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड त्यांचा बे बेसिक कामाचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये design, engineering, construction, testing, commissioning and servicing, wide range of products and services with over एकशे ऐंशी प्रॉडक्ट ऑफरिंग्स त्यांच्याकडे आहेत जवळजवळ. आणि ते ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्याच्याबद्दलची माहिती जर आपल्याला पाहि पाहिजे असेल तर ती त्यांनी इकडे दिलेली आहे. Heavy duty industrial gas turbines, ultra high voltage transformers, industrial valves, power electronics, boilers, electric motors, control shunt reactors, electric locomotives, generators, heat exchangers, nuclear reactors, switch gear, sensors, automation control systems, transmission systems वगैरे. बेसिकली एक इंजिनिअरिंग कंपनी आहे, मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये जेव्हा आपण हे भारत हेवी इलेक्ट्रिक हा ही जी अपॉर्च्युनिटी आहे ही बेसिकली अनुभवी लोकांसाठी आहे. ज्यांचं पाच वर्ष ते दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे त्यांच्यासाठी अतिशय चांगली संधी आहे. अठ्ठावीस लाखापर्यंतचं पॅकेज ते बी एच एल देत आहे. त्याच्याबद्दलची आपण जास्त माहिती घेण्यासाठी जेव्हा करंट जॉब ओपनिंग हे क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर हे पेज ओपन राहतं ओपन होतं. या करंट जॉब ओपनिंग्समध्ये आहे जे recruitment of experienced engineering professionals on latest on lateral basis for electric electronics division E D N Bangalore he G opportunity आहे त्याबद्दल बोलतोय आपण. जेव्हा आपण इकडे क्लिक करतो तेव्हा हे पेज ओपन होतं. आता याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं, recruitment of experienced engineering professionals on lateral basis. Lateral base basis म्हणजे जे अनुभवी लोक असतात त्यांच्या त्यांच्यासाठी आपण बोलतोय. Electronics division E D N Bangalore. आपण जसं सुरुवातीला बोललो म्हणालो तसं बी एच एल हे प्रीमियर इंजिनिअरिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग एंटरप्राइज आहे आणि त्यांचं जे त्यांचे products and services core sectors Indian इकॉनॉमीचे जे आहेत त्यांना ते सप्लाय करतात. उदाहरणार्थ पॉवर, मग ते थर्मल असेल, न्यूक्लिअर असेल, हायड्रो असेल, सोलर असेल, या पॉवरचं जनरेशन, पॉवर ट्रान्समिशन, त्यानंतर defence, aerospace, rail and transportation, oil and gas, e mobility वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी. त्यांच्याकडे सोळा मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहेत, आठ सर्व्हिस सेंटर आहेत, पंधरा रिजनल मार्केटिंग सेंटर आहेत, चार रिजनल ऑफिस आहेत आणि दोन रिपेअर युनिट, दोन ॲक्टिव्ह जॉ तीन ॲक्टिव्ह जॉईंट व्हेंचर्स आणि एकशे पन्नासपेक्षा जास्त प्रोजेक्ट साईट्स आणि एक एकोणनव्वद कंपन्यांमध्ये बी एच एल काम करतं. तर या या कंपनीमध्ये जो अपॉर्च्युनिटी आहे ती ती अपॉर्च्युनिटी अशी आहे, हे त्यांच्याकडे चार वेकन चार दर्जाचे त्यांना उमेदवार हवे आहेत. सिनियर इंजिनियर ई टू तेरा वॅकन्सी आहेत. यांचा जो सॅलरी आहे ते साधारण दीड लाख ते एक लाख साठ हजारपर्यंत असू शकेल. डेप्युटी मॅनेजर ई थ्री तीन वॅकन्सीज, याची सॅलरी जर साधारण एक लाख ऐंशी हजार हजार प प्रति महिना एवढी असू शकेल. मॅनेजर ई फोर आणि मॅनेजर ई फाईव्ह यांची सॅलरी साधारण दोन लाख ते सव्वा दोन लाखपर्यंत प्रति महिना होऊ शकेल. अशा वीस अपॉर्च्युनिटी बी एच एलने लॉन्च केलेल्या आहेत. तर त्याच्याबद्दलची माहिती आपण घेत असताना त्यांनी हे सगळे डिटेल्स दिलेले आहेत वीस वेकन्सीचे. एल ई झिरो वन म्हणजे ई टू लेवलला आपण जे पाहिलं, senior engineer C O E for power electronics, त्यांचे इसेन्शियल्स आहेत B E, B Tech, B S C engineering in electrical engineering, electrical and electronics engineering from a recognized university. आणि तुम्ही M E M M E किंवा एम टेक असाल तर ते डिझायरेबल असेल. टोटल क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स हा मिनिमम पाच वर्षाचा आहे रिलेव्हंट सेक्टरमध्ये आणि बत्तीस वर्ष तुमचं वयाची मर्यादा आहे. Similarly L two L L E zero two जो आहे, E five E five E five त्यांची जी श्रेणी आहे त्याच्यामध्ये ई फाय आणि ई फोर याच्या याचे जे पगार जे सव्वा दोन लाख प्रति महिना वगैरे आहेत, त्यांना सिनियर मॅनेजर किंवा manager system architecture embedded hardware and software हवा आहे. Full time degree B Tech, B E, B Tech electronics engineering, communication etcetera. Total work experience हा ई फाय श्रेणीसाठी पंधरा वर्ष आणि ई फोर श्रेणीसाठी बारा वर्ष असणं गरजेचं आहे. हे जे अनुभव आहेत ते त्या रिलेव्हंट फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. ई फायसाठी जे वयोमर्यादा आहे ते बेचाळीस वर्ष आहे आणि ई फोरसाठी वयोमर्यादा एकोणचाळीस वर्ष आहे. तर असे हे जे आपण पाहिलं, सगळं वाचत बसत नाही मी. हे L three E two eighty E two श्रेणी senior engineer embedded hardware, B E B Tech electronics, minimum experience पाच वर्ष, वयाची मर्यादा बत्तीस वर्ष. त्यानंतर manager embedded R T O S software E three level, again B E B Tech requirement, नऊ वर्षाचा मिनिमम एक्सपिरियन्स असला पाहिजे, छत्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर senior engineer embedded F F P G A design, याच्यामध्ये B E B Tech again total works experience पाच वर्ष कमीत कमी असला पाहिजे क्वालिफिकाईंग क्वालिफाईंग करण्यासाठी, बत्तीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर manager embedded F F P G A design team lead E three श्रेणी, full time B E B Tech किंवा desirable M E M Tech वर तुम्हाला अनुभव नऊ वर्षाचा असला पाहिजे, छत्तीस वर्ष वयोमर्यादा. त्यानंतर senior manager P C B team lead E five किंवा ई फोर श्रेणी, त्याच्यामध्ये वयोमर्यादा वयोमर्यादा ही बेचाळीस वर्ष ई फायसाठी आणि ई फोरसाठी एकोणचाळीस वर्ष आहे. ई फाय श्रेणीसाठी पंधरा वर्षाचा अनुभव गरजेचा आहे आणि ई फोर श्रेणीसाठी बारा वर्षाचा. तुम्ही हे जर वा वाचलं पुढे, मॉडेल बेस्ड सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, त्यानंतर पॉवर इलेक्ट्रॉनिक्स मॅनेजर, त्यानंतर हे पॉवर इलेक्ट्रॉनिक्सचे multiple opportunities, mechanical senior engineer, senior engineer defence and aero aerospace business group, A C C cell, त्यानंतर नेव्हल कंट्रोल सिस्टम्स. याच्यामध्ये जी वयोमर्यादा आहे ॲक्टिव्ह प्रोटेक्शन सिस्टम्स, ही वयोमर्यादा प्रत्येक डेझिग्नेशननुसार बदलत जाते. पाच वर्ष ते पंधरा वर्ष ह्या हा एक गॅ हा एक रेंज आहे आणि वयोमर्यादा ही बत्तीस बत्तीस वर्षापासून ते आपण सो वरती जे पाहिलं पण बेचाळीस वर्षापर्यंत पर्यंतची मर्यादा या सिस्टम या अपॉर्च्युनिटीमध्ये दाखवतं. याच्यामध्ये नो महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत की तुम्ही जर हे बी ई बी टेक जरी क्वालिफाईंग क्रायटेरिया असेल आणि तुम्ही जर एम ई एम टेक केलेलं असेल तर या वयोमर्यादेमध्ये दोन वर्षाचा तुम्हाला फ्लेक्सिबिलिटी दिली जाईल, ॲडिशनल दोन वर्ष दिली जातील. म्हणजे बत्तीस वर्ष वयोमर्यादा असेल आणि तुम्ही एम ई एम टेक असाल तर तुमच्यासाठी वयोमर्यादा चौतीस वर्ष पकडली जाईल.
त्यानंतर जो अनुभव तुम्ही सांगणार आहात तो अनुभव इंटर्नशिप किंवा अ, अशा अशा intern work, internship training consider केला जाणार नाही. हा full proof on on the job experience असला पाहिजे. त्यानंतर या B E B tech degree आणि M E M tech degree ह्या रिकग्नाइज ए I C टीने किंवा रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधूनच तुम्ही झालेला असला पाहिजे. एक एक कॅन्डिडेट मल्टिपल अपॉर्च्युनिटीसाठी वेगवेगळे सेपरेटली अप्लाय करू शकतो. एकाच अपॉर्च्युनिटी मल्टिपल एकाच अपॉर्च्युनिटी जर कॅन्डिडेटने मल्टिपल ॲप्लिकेशन दिले तर लेटेस्ट ॲप्लिकेशन हे ग्राह्य धरण्यात येईल. त्याच्या आधीचे सर्व ॲप्लिकेशन्स रिजेक्ट करण्यात येतील. रिझर्वेशन जे आहेत ते गव्हर्नमेंट नॉर्मनुसार आहेत. E D N Bangalore unreserved eight, E W S one, O B C five, S C three, S T three, total वीस. वॅकन्सीज ओ बी सीचे सरकारी नियम जे आहेत रिझर्वेशनचे त्यानुसार सगळं हे फॉलो केलं जाईल. इमोल्युमेंट्स आणि बेनिफिट्स आता जे आपण पाहिलं, senior manager F I E five जो आहे तो एक लाख ते दोन लाख साठ हजार प्राईस सॉरी सॅलरी ब्रॅकेटमध्ये येतो, म्हणजे साधारण सव्वा दोन लाख प्रति महिना. मॅनेजर ई फोर जो आहे तो नव्वद हजार ते दोन लाख चाळीस हजार, म्हणजे साधारण एक नव्वद ते दोन दहा प्रति लाख प्रति महिना. डेप्युटी मॅनेजर ई थ्री म्हणजे साधारण ऐंशी ऐंशी एक एक साठ ते एक ऐंशी एक लाख ऐंशी हजार रुपये प्रति महिना. आणि सिनियर इंजिनियर ई टू हा साधारण दीड लाख ते एक लाख सत्तर हजार प्रति महिना असा त्यांचा पगार असण्याची शक्यता आहे. ॲक्च्युअल जे नंबर्स आहेत ते तुम्हाला बी एच एल ई एलकडून कळतील. बाकीचे जे cafeteria perks, industrial dearness allowance, other allowance, leave, medical facilities, H R A, provident fund, gratuity, uniform, company's accommodation और एच आर ए हे सगळं कंपनीच्या रूलनुसार तुम्हाला मिळेल. सिलेक्शन प्रोसेस महत्त्वाची. सिलेक्शन प्रोसेस ही तुम्ही ॲप्लिकेशन दिल्यानंतर फक्त पर्सनल इंटरव्ह्यूज होईल. त्याच्यामध्ये टेस्ट किंवा परीक्षा घेण्याची त्यांनी काही कुठेही लिहिलेलं नाही आहे. आणि one is to two and ten ratio असं म्हणजे वीस जर ला जागा असतील तर कॅटेगरी वाईज वीस इंटू टेन म्हणजे दोनशे दोनशे विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल असा त्याचा अर्थ होतो. हेल्थ स्टँडर्ड जे आहेत ते बेलचे बी एच एलचे जे ऑथराइज हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामधून तुम्हाला जे हेल्थचे पॅरामीटर्स आहेत ते चेक करून घ्यावे लागतील. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची डिस्काउंट केला जाणार नाही हे लक्षात घ्या. फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्मची जी प्राईस आहे ती चारशे रुपये plus eighteen percent G S T म्हणजे चारशे बहात्तर आहे सर्वांसाठी जवळजवळ, आणि हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन भरल्यानंतर experience certificate, C G P A वगैरे हे तुम्हाला वाचल्यानंतर कळेल. ईमेल I D आणि मोबाईल नंबर अतिशय महत्त्वाचा, तो ॲक्टिव्ह असला पाहिजे, कारण जे काही इन्फॉर्मेशन बी एच एल आपल्याला पाठवेल ते सगळं या ईमेल I D आणि मोबाईल नंबरवरच पाठवणार आहे. याचा महत्त्वाचा पॉईंट असा आहे की इंटरव्ह्यूसाठी तुम्ही जा जाणार असाल तेव्हा तुम्हाला ए सी टू टियरचा जो क्लास ट्रेनचा जो class A C two class ट्रेनचा जो भाडे भाडं असेल त्याचे तुम्हाला परतावा मिळू शकेल हे लक्षात घ्या. बाकी रिझर्वेशनच्या वर तुम्ही ना तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये मी असं वाचलं होतं की ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून ती पाठवायची आहे.
ॲप्लिकेशन ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. E D N dot B H L dot com ही वेब तुमच्या लिंक शेअर करतोच आहे. Careers dot bhel dot in. No other mode of application shall be entertained. चारशे बहात्तर रुपये एक्झाम ॲप्लिकेशन फी आहे. त्यानंतर हे जे मगाशी म्हणालो मी, आपण ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण फिल केल्यानंतर, ऑनलाईन फिल केल्यानंतर जे प्रिंटआउट घ्या, त्या प्रिंटआउटवर प्रिंटआउटवर एक युनिक ॲक्नॉलेजमेंट नंबर असेल आणि हे हे प्रिंटआउट आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे एकत्र करून A G M H R, Bharat Heavy Electricals Limited, Electronics Division, Bengaluru five six zero zero two six या ॲड्रेसवर, या पत्त्यावर दहा मार्चच्या आधी पोहोचेल असं पाठवायचं आहे. हे फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ती चार फेब चार मार्च चार मार्चपर्यंतच आपण फॉर्म भरू शकतो, ते आपण बघणारच आहोत. जर डिले पोस्टल डिले झाला तर बी एच एल त्याला कारणीभूत नसेल किंवा त्याची जबाबदारी बी एच एल घेणार नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट जे लागणार आहेत त्याच्यामध्ये ओरिजिनल आणि सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी लागतील, फी रिसिप्ट भरलेली, एस एस सी किंवा एस एस एल सी किंवा H S C marksheet with birth certificate, qualification marksheet and certificates of B E, B Tech degree, M E Tech असेल तर, कम्युनिटी सर्टिफिकेट तुमचे रिझर्वेशन असेल तर, त्यानंतर मार्कशीट सगळ्या डिग्रीच्या आणि एम ए क्वालिफिकेशनच्या असतील तर, सी जी पी ए आणि ओ जी पी ए आणि जी डी जी पी ए ज्या आपण पर्सेंटेज मार्क्समध्ये कन्वर्ट करतो त्याच्याबद्दलचे नॉर्म्स जे युनिव्हर्सिटीने अप्लाय ॲक्सेप्ट केलेले आहेत त्याचे प्रूफ आणि तुम्ही जे अनुभव अनुभव ज्या मेन्शन करता त्याचे पण सर्ट एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागतील. याच्यामध्ये महत्त्वाचे टाईमलाईन्स जर आपण पाहिल्या, ॲप्लिकेशन भरायला सुरुवात बारा फेब्रुवारीला झालेली आहे आणि ॲप्लिकेशन चार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपण भरू शकतो. Last date of receipt of hard copy, जसं आपण बोललो ॲप्लिकेशनची प्रिंटआउट घेऊन ती दिलेल्या पत्त्यावर पाठवायची, ते पत्ता जिकडे हार्ड कॉपीज आपल्या दहा मार्चच्या आधी तिकडे पोहोचल्या पाहिजेत. आणि जर दुर्गम परिसरातून तुम्ही जर हार्ड कॉपीज पाठवत असाल तर तुम्हाला पंधरा मार्चपर्यंत ते पाठवता येतील. आता हे दूर दुर्गम एरियाज आसाम, मेघालय, अनु अरुणाचल प्रदेश, मिझोराम, मणिपूर, नागालँड, त्रिपुरा, सिक्कीम, जम्मू and Kashmir, Lahaul and Spiti district, Pangi sub division of Chamba district in Himachal Pradesh, Andaman Nicobar Islands और लक्षद्वीप और अब्रॉड असं असेल तरच तुम्हाला पंधरा मार्चपर्यंत मिळेल. पण त्याची वाट बघू नका. चार मार्चपर्यंत फॉर्म भरण्याची पण वाट बघू नका. इमिजिएटली फॉर्म भरा, प्रिंटआउट घ्या आणि व्यवस्थितपणे जिकडे जसं मेन्शन केलं त्या ॲड्रेस त्या पत्त्यावर जास्तीत जास्त लवकरात लवकर पाठवून द्या, जेणेकरून ती रिस्क आहे ती तुम्हाला घ्यावी लागणार नाही. याच्या पुढचे जे पेजेस आहेत ते सगळे जे आपण वरती ज्या ऑपॉर्च्युनिटीज पाहिल्या त्याचे के एक्सपिरियन्स रिक्वायरमेंट्स डिटेल्समध्ये दिलेले आहेत. पोझिशन काय असेल, पोझिशन कोड काय असेल, ग्रेड अँड पे स्केल काय असेल, इसेन्शियल क्वालिफिकेशन काय असेल, एक्सपिरियन्स रिक्वायरमेंट काय असतील, डिझायरेबल स्किल्स काय असतील, या तुम्ही अवश्य पहा. पहिले जो पेज आहे तो आहे C O E for power electronics पोझिशनसाठी. दुसरा आहे तो सिनियर मॅनेजर किंवा manager system architect in embedded hardware and software. त्यानंतर job description for senior engineer embedded hardware. त्यानंतर deputy manager embedded R T O S software team lead.
त्यानंतर embedded senior manage senior engineer embedded F P G A design and deputy manager for embedded F P G A design team lead. त्यानंतर आहे सिनियर मॅनेजर किंवा manager P C B team lead. त्याच्यानंतर senior engineer embedded model based software development. त्यानंतर सिनियर इंजिनियर किंवा मॅ सिनियर मॅनेजर पॉवर इलेक्ट्रॉनिक्स, असे सगळे डेप्युटी मॅनेजर पॉवर इलेक्ट्रॉनिक्स, अशा या सगळ्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, senior engineer power electronics, senior engineer mechanical, senior engineer defence and aerospace business group, A C C cell design and development. त्यानंतर senior engineer for naval क नेव्हल कंट्रोल सिस्टम्स हे हे आणि senior engineer for active protection systems याचे senior engineer for naval battery packaging, हे सगळे डिटेल्स आहेत. तर ही अतिशय उत्कृष्ट अशी संधी आहे. विशेषतः तुम्ही जर अनुभवी असाल, तुमच्याकडे पाच वर्ष ते पंधरा वर्षाचा अनुभव असेल आणि या ज्या स्पेसिफिक त्यांनी इंजिनिअरिंगचे स्ट्रीम सांगितलेत त्याच्यानुसार असेल तर तुम्ही अवश्य या संधीचा फायदा घ्या. B H L is ही एक अतिशय महत्त्वाची आणि नावाजलेली महारत्न नवरत्न कंपनी आहे. त्यामुळे करिअर आपलं शंभर टक्के सुवर्ण संधीच मानता येईल असं म्हणता येईल. सरतेशेवटी जाताना या यूट्यूब चॅनलवर माझा तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण पहिला जॉब मिळण्याबरोबरच पुढच्या तीस चाळीस वर्षाच्या करिअरमध्ये जे काही करिअर ट्रान्झिशन होतात, करिअर मॅपिंग करावं लागतं, करिअर ग्रोथ स्टेजेस येतात, demotion, promotion, relocation, home sickness, marriage, death of near and dear ones वगैरे अशा सगळ्या गोष्टी, ऑफिस पॉलिटिक्स आणि सिक्रेट स्किल्स, एंटरप्रेन्युअर ट्रान्झिशन वगैरे या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा करत असतो. आणि हे त्याचा तुम्ही अवश्य पहा, अवश्य फायदा घ्या, कारण हे सगळे मी मराठीमध्ये करा ज्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्याचे व्हिडिओज मी मराठीमध्ये करतो, जेणेकरून मराठी मुलांना या सगळ्याची माहिती लवकरात लवकर मिळावी. तर यूट्यूब चॅनल लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.